जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर. Khadki Samachar अब नए अंदाज में.
त्यावेळेस हा क्रांती चौकामध्ये एकही माणूस इकडे तिकडे नसता, ऑटोमॅटिक बंद बाजाराला लागणार नाही. आणि म्हणून मी जास्त बोलत नाही, कारण माझी तब्येत ठीक नाहीये. तरी तुम्हाला दोन गोष्ट देतो आणि थांबतो. कमरे तुझीचा, कमरे तुझीचा, कमरेट लाल सलाम.
आज देशव्यापी धरणे आंदोलनाचं नियोजन करण्यात आलेलं, काय विषय होता?
हे भाजप सरकार ज्यावेळेस निवडणुकीला उभे होते, भाजप ज्यावेळेस निवडणुकीसाठी मैदानात उतरलं होतं, त्यावेळेसच आम्ही सर्व देशातील कामगारांना अशी चेतावणी दिली होती की या सरकारला, भाजपला सत्तेत येऊ देऊ नका. हे जर सत्तेत आले तर तुमच्या नोकऱ्या धोक्यात येणार आहेत. हे हिंदूंचं सरकार म्हणतात, देशामध्ये हिंदू मेजॉरिटीनं आहेत आणि हिंदूच कामगारांच्या आणि सर्व जाती धर्मातील कामगारांच्या नोकऱ्या धोक्यात आणण्याचं काम हे करणार आहेत, असं आम्ही लोकांना, कामगारांना वॉर्निंग दिली होती. त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. हे भाजप सत्तेत आलं आणि आता या भाजपतल्या आलेल्या सत्तेनं त्यांनी आता 4 लेबर कोड आणलेले आहेत. त्याच्यामुळे आता नुसतंच राज्य सरकारी कर्मचारी नव्हे तर सर्व खात्यातील कर्मचाऱ्यांची नोकरी धोक्यात आलेली आहे. आता परमनंट नोकरी विसरा, केव्हाही तुम्हाला कामावरून काढून टाकतील अशा प्रकारचा कायदा त्यांनी आणलेला आहे. आता कामगार संघटनांना संप देखील करता येणार नाही. आता जर तुमच्या नोकऱ्याच सुरक्षित नाहीत तर पगार, किमान वेतन, वेतनवाढ हे सगळं विसरा, अशी सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळं आज बँक कर्मचारी, इन्शुरन्स कर्मचारी, वीज कर्मचारी, BSNL कर्मचारी, कारखान्यातील कामगार, कंत्राटी कामगार, हातगाडीवाला, रिक्षावाला असे सगळे असंघटित कामगार, त्याचबरोबर आशा, त्याच्यानंतर अंगणवाडी कर्मचारी, योजना कर्मचारी, हे सगळे आज लाखो कर्मचारी कामगार, कोट्यावधी कामगार आज संपावर उतरलेले आहेत. आणि हा केंद्र सरकारला इशारा आम्ही देत आहोत की हे 4 लेबर कोड जे त्यांनी आणलेले आहेत ते त्यांनी मागे घ्यावे, यासाठी आजचा संप आहे.
आपण 25-30 वर्षापासून मागील भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून संपूर्ण मराठवाडाभर नव्हे महाराष्ट्रभर कामगार चळवळ चालवतात, कसं बघताय या नवीन कायद्याकडे?
हा जो केंद्र सरकारने जो हा नवीन 4 बिल कोड कायदा नवीन आणताय, खऱ्या अर्थाने याच्यातली कामगार चळवळ किंवा कामगाराचं अस्तित्व संपवण्यातला प्रकार आहे. कामगार जसा 240 दिवस भरल्यावर कायम होतो, परमनंट होतो आणि त्याला जे नंतर रूल्स रेग्युलेशन, जे फॅक्टरी ऍक्ट एक कायदा आहे आणि त्याच्यामध्ये कामगारांनी कामावर लागण्यापासून तर त्याच्या रिटायरमेंट पर्यंत, रिटायर झाल्यावर सुद्धा तरतुदी आहे. त्या तरतुदी मिळवण्यासाठी त्या तत्कालीन कार्य नेत्यांनी, कामगार नेत्यांनी आयुष्य झिजलं, रक्ताचे पात्र व्हायले, फासावर गेलेत, लढलेत, एक सुट्टी मिळवायला रक्तरंजित रविवार करावा लागलेला आहे. असे आंदोलन केले आणि नंतर ही कायदे मिळवले, पदरात टाकले. एवढे वर्ष चालले झाले आणि आपण स्वतंत्र झालो आणि आता 75च्या पुढे निघालो की भारतीय जनता पार्टीच्या सरकारने हा 4 बिल कोड कायदा आणला. म्हणजे सगळे जी काही आपले ऍक्ट आहेत, फॅक्टरी ऍक्ट आहे, सगळं एका बाजूला टाकला आणि सगळ्या ऍक्टचं रूपांतर 4 कायद्यात केलं. त्या कायद्यामध्ये कामगारांचं पूर्ण कंबरडं मोडतंय, कामगार कायदा संपून जातो, कामगार अस्तित्वातच राहत नाही. कामगार, कष्टकरी, शेतकरी यांच्यासाठी जेवढे कायदे होते, शेतीत काम करणाऱ्या सालदारासाठी सुद्धा कायदा आहे. टोटल कायदे यांनी ते संपुष्टात आणले, म्हणून आमचा हा विरोध आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ही जी संयुक्त कृती समिती आहे आमच्या सर्व संघटनेची, सर्व संघटना एकवटल्या आणि सर्व संघटना एकवटून आम्ही इथं क्रांती चौकात एक आंदोलनाची सुरुवात केली. याचा राज्यस्तरीय आणि केंद्रीय स्तरावर देखील मोठी धग निर्माण केल्याशिवाय कामगार संघटना थांबणार नाही. ही कामगार कृती समिती आहे, एकट्या संघटनेने उचललेला विषय नाही. मी गेली 40 वर्ष झाले, 40 वर्ष झाले ह्या संघटनेचं कामगाराची सेवा करण्याचं काम करतो. तर बाकी मंडळी तशीच करतात, अगदी मनापासून काम करणारी मंडळी. परंतु आता इथनं पुढे जर हे कायदा लादल्या गेला तर कामगार हा संपला आणि मालकाला मात्र पायघड्या टाकलेल्या आहेत. मालकाच्या बाजूला सगळे हायर अँड फायर पॉलिसी, अनेक कायदे त्यात सांगायला त्याला वेळ नाही, पण तुर्तास ते 4 बिल कोड कायदा हा रद्द झाला पाहिजे आणि रद्द करण्यासाठी आमच्या संयुक्त कृती समितीचा इथं हा मोर्चा.
आपल्याला कामगार चळवळीचा वारसा घरातूनच मिळालेला आहे. काय वाटतंय, आपण जशी ही चळवळ समजून घेतली त्या दिवशीपासून तर आजपर्यंत हा कायदा काळा कायदा आहे का काय?
मुळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि याच संविधानाच्या अंतर्गत ही सर्व कामगार कायदे कामगार चळवळीतून निर्माण झालेली आहेत. आणि त्यामुळे आपल्याला बघायला मिळत होतं की ज्याचं 240 दिवस ज्यानं काम केलेलं आहे त्याला परमनंट करण्यासाठी तो कोर्टात जायचा आणि कोर्टातून आदेश घ्यायचा की आता मला 240 दिवस झालेले आहेत, मला आता परमनंट करा. आणि कोर्ट आदेश द्यायचं त्या कामगार कायद्याच्या अंतर्गत की यांना परमनंट केलं पाहिजे. त्याचबरोबर जेव्हा युनियन मागणी पत्र द्यायचं आणि मागणी पत्र दिल्यानंतर पगारवाढ मागायचं. पगारवाढ ची मागणी केल्यानंतर मालक बोलायला तयार असायचा नसायचा आणि त्यावेळेस शेवटचा मार्ग म्हणून सर्व युनियन्सना शेवटचा मार्ग म्हणून संपाचं हत्यार उपसावं लागायचं. जसं युनियनला संपाचं हत्यार आहे, तसंच मालकाला लॉकडाऊनचं आणि ले ऑफचं हत्यार होतं. दोघांनाही हत्यार होतं. परंतु आता या नवीन कायद्याअंतर्गत 240 दिवस काम केलेल्या कामगारांना आता परमनंट होता येणार नाही. त्याला ऑर्डर मिळेल 4 महिन्याची, 2 महिन्याची, वर्षभराची, 2 वर्षाची. मालकाला जेवढ्या टर्मची ऑर्डर द्यायची मालकाच्या मनाप्रमाणे तो त्यांना नियुक्तीपत्र देईल. ती नियुक्तीपत्राची मुदत संपली, त्याला रामराम करतील, त्याला घरचा रस्ता दाखवतील. आणि त्यामुळं आता कामगाराला परमनंट हा कन्सेप्ट त्यांनी रद्द केलेला आहे. त्याला ते म्हणतात फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट. त्याचबरोबर युनियनला आता संपही करता येणार नाही. ज्या दिवशी युनियन मागणी पत्र देईल त्याच दिवशी ते मागणी पत्र कन्सिलेशन मध्ये ऍडमिट केलं जाईल आणि एकदा कन्सिलेशन मध्ये ऍडमिट झालं की तो संप बेकायदेशीर होईल. म्हणजे आता कामगारांना, कामगार संघटनेला कोणतंही हत्यार त्यांनी ठेवलेलं नाही. या माध्यमातून त्यांनी देशामध्ये बहुसंख्येनं असलेल्या हिंदू कामगारांवर मोठा हल्ला केला असं माझं म्हणणं आहे.
सर, हिंदू कामगारांवर मोठा हल्ला केलाय. केंद्रातलं जे सरकार आहे, हिंदुत्वाचं नाव घेऊन केंद्रात सत्ता स्थापन केलेली आहे. कसं बघता याकडे? आपणही एका हिंदुत्ववादी पक्षाशी रिलेटेड आहात.
मी शिवसेना उबाठाशी आमची संलग्न आहे भारतीय कामगार सेना. खऱ्या अर्थानं भारत पक्ष संघटन एक वेगळं असतं आणि कामगार संघटन वेगळं असतं. कामगार संघटनमध्ये जात पात धर्म बघितला जात नाही, हे आमचं पथ्य आहे. परंतु भारतीय जनता पार्टी सत्तेवर येण्यासाठी हिंदुत्वात करत आहे आणि मग जे हिंदू कामगार आहे त्यांना असं वाटतं की हे आपले माणसं आहे, याला आपण मतदान केलं पाहिजे, याला आपण निवडून दिलं पाहिजे, ही त्याची फसगत करतात आणि हिंदुत्वाच्या नावावर निवडून येऊन परत यांच्यावर अन्याय करतात. अशा प्रकारे यांची ही खेळी.
सरकारला काय इशारा देणार, काय अल्टिमेट देणार?
सरकारला आमचं असं म्हणणं आहे आजच्या या देशव्यापी संपातून की आता तरी सुधरा, आता तरी शहाणे व्हा. इंग्रजांना शहाणं करण्यासाठी किंवा त्यांना जागेवर आणण्यासाठी किंवा त्यांना हाकलून लावण्यासाठी मोठा लढा याच कामगारांनी दिलेला आहे, याच शेतकऱ्यांनी दिलेला आहे. त्यामुळं तुम्हाला आता सत्ता मिळालेली आहे, 1 वर्ष संपलेलं आहे, 4 वर्ष बाकी आहेत. तर या 4 वर्षामध्ये तुम्ही अदानी आणि अंबानीचं घर भरण्याऐवजी त्या एप्स्टीन फाईलमध्ये तुम्ही अडकलात म्हणून त्या आता ट्रम्पचं भलं करण्यासाठी किंवा ट्रम्पचे तळवे चाटण्यासाठी तुम्ही आता थांबवा. आणि देशातल्या कामगारांनी आणि शेतकऱ्यांनी तुम्हाला सत्ता दिलेली आहे, देशातल्या हिंदूंनी तुम्हाला सत्ता दिलेली आहे, त्या हिंदूंचं वाटोळं करू नका. सर्व जाती धर्मातील लोकांचं भलं करा. संविधानाची तुम्ही शपथ घेतलेली आहे आणि त्या संविधानातील शपथेचं पालन करा, एवढं मी आवाहन करेन.
संविधानाची जी आपण शपथ घेतली त्या शपथेचं पालन करा. बघूया हे सरकार या शपथेचं पालन करतं का नाही. कॅमेरामन माजेद भाई बरोबर मी आपला राज.